नमस्कार मित्रांनो, काल आपण हा 1 BHK फ्लॅटचा एक नकाशा बघितला होता आणि त्यामध्ये वास्तूमध्ये जे 32 दरवाजे दिलेले आहेत त्यातले नॉर्थमधले 8 दरवाजे म्हणजे N1, N2, N3, N4, N5, N6 यांच्या वास्तूमध्ये होणारे फायदे आणि नुकसान हे काल आपण बघितले होते. तर आज आपण ईस्ट म्हणजे पूर्व बाजूला जे दरवाजे येणार आहेत त्या दरवाजांचे फायदे आणि नुकसान आज आपण बघणार आहोत. तसे बघायला गेलं तर ईस्ट साईडला पण तसे 8 दरवाजे येतात. तर आपण ते दरवाजे मार्क करून घेऊया. ते दरवाजे आपण मार्क करून घेऊया. ते मार्क करण्यासाठी देखील मी काल एक डायरेक्शन चक्रचा वापर केला होता. तर डायरेक्शन चक्रनुसार या ब्रह्मस्थानावरून हे मी आता दरवाजे म्हणजे मार्क करतोय. थोडंफार प्लस मायनस होतं आहे, पण वास्तू करत असताना आपल्याला हे ॲक्युरेटच आले पाहिजेत, हे ज्या काही दिशा आहेत त्या, कारण त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आता हा झाला E1, E2, E3, E4, E5, E6, E7 आणि हा E8. तर अशा पद्धतीने हे वास्तूमध्ये 8 दरवाजे येतात जे पूर्व दिशेला येतात. आता सर्व लोक म्हणतात की घराचं कधीही फ्लॅट घेताना फ्लॅट पूर्व पश्चिम पाहिजेत किंवा त्याचं पूर्वेला तोंड पाहिजेत, पश्चिमेला तोंड पाहिजेत, पण असं काही नसतं. पूर्वेचे देखील काही दरवाजे असे आहेत, काही म्हणण्यापेक्षा तुम्हाला मी सांगेल आता फ्लॅटमध्ये कोणते दरवाजे चांगले आहेत आणि कोणते कोणते फ्लॅट चांगले नाही आहेत. तर आपण पहिले E1चं बघूया. E1मध्ये येणारा दरवाजा हा E1चा दरवाजा झाला. हा दरवाजामध्ये हा दुर्घटनांचा कारक आहे. हा दरवाजा या घरात सतत दुर्घटना होणार तुमच्याबद्दल, आकस्मिक दुर्घटना, कोणाचा ॲक्सिडेंट होईल, घरात आग लागेल, कोणत्याही प्रकारची दुर्घटना आहेत हे या दरवाजामुळे घरात होत असतात. आणि हे 100% सत्य आहे की E1चा दरवाजा हा तुम्हाला नुकसानच देणार.
त्याचबरोबर E2चा दरवाजा, हा दरवाजा पण तसाच आहे. खर्चिक हा असा दरवाजा तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये खर्च वाढणार, पैशाचं सेविंग होणार नाही. त्यानंतर स्त्रियांना कष्ट होतो, स्त्रियांना कष्ट होणार. म्हणजे हा पण दरवाजा थोडक्यात निगेटिव्हच आहे. E1चा आणि E2चा दरवाजा हा निगेटिव्हच आहे. त्यानंतर E3चा दरवाजा, याच्यामध्ये जर बघितला हा E3चा दरवाजा आणि हा E4चा दरवाजा, ह्या दरवाजामध्ये जर बघायला गेलं तर हा धनलाभ, या E3च्या दरवाजामध्ये तुम्हाला धनलाभ होणार, सक्सेस मिळणार, कोणतंही काम तुम्ही करा सक्सेस मिळणार. त्यानंतर जर विचार करायला गेलं तर E4चा दरवाजा, याच्यामध्ये तुम्हाला जास्त करून सरकारी नोकरी याच्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. विजय म्हणजे हे दोन दरवाजे विजयाचं प्रतीक आहेत. त्यामुळं ईस्टला जर तुमचं घर असेल आणि तुमचा ईस्टला दरवाजा जर घ्यायचं झालं तर E3 आणि E4लाच तुम्ही दरवाजा कधी घेतला पाहिजे. जर तुम्ही बाकीचे E2 E1मध्ये E1 आणि E2 या दोन दरवाजामध्ये गेलात तर तुम्हाला ते हानीच देणार आहेत. E3 E4 हे दरवाजे खरंच शुभतेचे प्रतीक आहेत. कधीही तुम्ही प्रेफर करताना हे E3 आणि E4चा दरवाजा तुम्ही प्रेफर केला पाहिजेत. आता जर E5चा दरवाजा बघितला तर E5च्या दरवाजामध्ये मनस्ताप, मनस्ताप म्हणजे सारखा चिडचिडपणा. ह्या घरामध्ये जावं तुम्हाला माणसं सगळे एकमेकांवरती चिडलेलेच दिसणार, एकमेकांचं पटणार नाही. म्हणतात ना ते घरामध्ये गेलं की सख्खे भाऊ एकमेकाचे वैरी होणार, बापाचं मुलाबरोबर पटणार नाही, आईचं मुलीबरोबर पटणार नाही, किंवा भाऊ बहिणीचं एकमेकावर पटणार नाही. हे असला दरवाजा आहे E5चा. तर त्यानंतर E6, E6मध्ये जर तुम्ही आले, E6मध्ये आले तर तुम्हाला इथं म्हणतात पलटीबाज शब्द, म्हणजे तुम्ही म्हणता नाही, म्हणतो ना आपण एखादा माणूस पलटीबाज असतो, बदनामी, बदनामी म्हणजे आज शब्द द्यायचा त्या शब्दावरती ठाम राहणार नाही. सकाळी तुम्हाला देतो म्हणणार, संध्याकाळी म्हणणार की नाही आत्ता नाही आहे. हे असे पलटीबाज लोकांचा दरवाजा आहे. याच्यामुळं तुम्हाला या घरात देखील तुम्हाला त्रासच होणार आहे. त्याच्यानंतर E7चा दरवाजा, ह्या E7मध्ये येणारा जो दरवाजा आहे हा दुसऱ्यांच्या प्रती नेहमी तुम्ही तुमच्याबद्दल कटुताच देणार. म्हणजे हे एकाच नाही, हे घरामध्ये सगळ्यांच्या बाबतीत असं होणार. घरामध्ये कटुता होणार, दुसऱ्यांच्या प्रती तुमच्या मनामध्ये द्वेष, यांचे शत्रू मित्र कमी, ह्या E7वाल्यांचे मित्र कमी आणि शत्रूच जास्त असणार घरामध्ये. त्याच्यामुळे E7चा दरवाजा देखील हा अजिबात लाभदायक नाही. आणि राहिला E8चा दरवाजा. आता इथं या फ्लॅटमध्ये बघितलं तर हा फ्लॅटचा आहे आग्नेय कोपरा, साऊथ ईस्ट, आणि हा झालेला आहे कट. हे बघा इथं कट झालेला आहे. हा सगळ्यात मोठा वास्तुदोष आहे.
साऊथ ईस्ट हा पैशाचा कारक आहे. तुम्हाला जेवढं काही ऑपॉर्च्युनिटी भेटतात चांगल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, हे पूर्ण काम हे साऊथ ईस्टचं आहे, आग्नेय कोपऱ्याचं. हा आग्नेय कोपरा जर तुमचा असा कट याच्यासाठी वेगळ्या रेमेडीज आहेत जर तुमचा साऊथ वेस्ट कट झालेला आहे, पण आपण या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. याच्यावरती आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत की कोणता भाग, कोणत्या फ्लॅटचा कोणता भाग कट झाल्यावरती काय प्रॉब्लेम होतो, या गोष्टी आपण बघणार आहोत. पण आता आपण E8चा दरवाजा, जर हा फ्लॅट जर असा असता तर तुमचा E8चा दरवाजा इथे आला असता, म्हणजे या फ्लॅटमधून तुम्ही इथून आतमध्ये गेला असता. घरामध्ये चोरी होणार, त्याच्यानंतर नुकसान, कुठं इन्व्हेस्टमेंट करणार त्याचं नुकसान होणार. आणि हे काय होतं आहे, हे दरवाजे यांना इंडिकेशन देतात की तुम्ही कुठेतरी पैसा इन्व्हेस्ट करा, पैसा इन्व्हेस्ट केल्यानंतर हे ते पैसे डुबणार तुमचे. हे सगळे हे लोक हे सगळे इंडिकेशन देतात. हा दरवाजा, हा दरवाजा, इथं मी म्हटलं तुम्हाला म्हटलं की E1चा दरवाजा हा दुर्घटनाकारक आहे. तर हे लोक हा दरवाजानं तुम्ही जेव्हा आतमध्ये ये जा करणार, हे तुम्हाला अपघाताला निमंत्रण देणार. या गोष्टी तुमच्या आयुष्यात होणारच. तर हे दरवाजे ईस्ट म्हणजे पूर्व बाजूचे हे 8 दरवाजे आहेत. आणि E8चं तुम्हाला मी सांगितलं आत्ता की हा पण दरवाजा अशुभ आहे. तर कधीही तुम्ही वास्तू म्हणजे तुमचं घर घ्यायला जाता तेव्हा तुम्ही तुमचा घराचा नकाशा हा वास्तुतज्ञाला दाखवला पाहिजे आणि त्याच्याप्रमाणेच तुमचे दरवाजे, बाथरूम, टॉयलेट किंवा किचन ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित चेक करूनच तुम्ही घेतल्या पाहिजेत. कारण जर ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये जर ह्या गोष्टी जर आयुष्यामध्ये चुकीच्या बसल्या तर पूर्ण आयुष्यामध्ये आता हे साऊथ ईस्ट बघा, हा साऊथ ईस्टचा कॉर्नर तुटलेला आहे, हा पूर्णपणे पैशाचा कारक आहे साऊथ ईस्ट. इथून तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटणार. आता हे या फ्लॅटमध्ये साऊथ ईस्टच कट झालेला आहे. आता साऊथ ईस्ट कट झाला म्हणजे साऊथ ईस्टला आपण म्हणतो की हे पैशाची जागा आहे, कॉन्फिडन्स येणार, अग्नीची जागा आहे, अग्नितत्व आहे. घरात आकर्षण या पूर्ण गोष्टी म्हणजे या साऊथ ईस्टवरती आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत की याच्याने तुम्हाला काय फायदे होणार आहेत, काय तोटा होणार आहेत. पण आता या सध्या या घराचा साऊथ ईस्ट कट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात कॉन्फिडन्स येणार नाही किंवा अजून भरपूर गोष्टी आहेत यामध्ये, एका व्हिडिओमध्ये सांगायचं थोडं अवघड आहे, पण याच्यासाठी आपण नक्कीच दुसरा व्हिडिओ बनवू. पण हे झाले ईस्टचे 8 दरवाजे. असे टोटल वास्तूमध्ये 32 दरवाजे आहेत. पूर्ण चेक केल्यानंतर 32 दरवाजे येतात. तर त्याच्यामध्ये हे 8 दरवाजे आत्ता आपण ईस्टचे दाखवले. काल आपण <coughs> नॉर्थचे 8 दरवाजे बघितले होते. नॉर्थमध्ये जर बघायला गेलं तर N3 आणि N4 आणि N8 हे दरवाजे चांगले शुभ शुभ असतात वास्तूसाठी. त्यानंतर याच्यामध्ये E3 आणि E4 हे दोनच दरवाजे शुभ आहेत. तर तुम्ही नक्कीच या गोष्टींचा विचार करा वास्तू तुम्ही ज्यावेळेस घेता.
तर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात येईल. धन्यवाद.